मी अशोक गोरखनाथ वीरकर, आविष्कार कॉलनी येथे हा कार्यक्रम गेल्या वीस ते एकवीस वर्षापासून आमचे सहकारी मित्र वीर वीरभद्र गादगे इथे घेतात. आत्ता परवाच बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त इथे कार्यक्रम घेतला, तसाच आज प्रजासत्ताक दिनानिमित्त हा रक्तदानाचा इथे शिबिर घेत आहेत. या शिबिराला कमीत कमी आतापर्यंत साधारणतः पाचशे सातशे लोकांनी सुद्धा रक्तदान इथे केलेलं आहे. आणि अशा प्रकारचा उपक्रम घेणारे संभाजीनगरमध्ये मला मला असं वाटतं की शिवसेनेच्या कार्यकर्त्यातून वीरू गादगे या इथे या आविष्कार चौकामध्ये कार्यक्रम घेणारे पहिले व्यक्ती आहेत. आणि आम्ही पक्ष वगैरे सगळं सोडून वीरूसोबत नेहमी इथे अशा त्याच्या प्रत्येक त्या कार्यक्रमात राहतो. आणि रक्तदान शिबिराचा कार्यक्रम याकरता तर प्रत्येकाने स्वतःहून इथे यायला पाहिजे, प्रत्येकाने दान रक्तदान करायला पाहिजे. या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याकरता आज मी इथे आलो होतो आणि त्या दरम्यान आपल्या सगळ्यांची शुभ इथे भेट झाली. असंच वीरू गादगेंनी पुढेही हा कार्यक्रम सतत कार्यक्रम चालू ठेवावा ही विनंती करतो आणि वीरू गादगेच्या याबद्दल अभिनंदनही करतो. धन्यवाद.
आज प्रजासत्ताक दिन आणि हिंदू हृदय सम्राट माननीय Balasaheb Thackeray यांच्या जयंतीनिमित्त गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम <clears throat> सादर आम्ही या करत असतो. shivsena शाखा वार्ड क्रमांक बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, आविष्कार कॉलनी, संभाजी कॉलनी, गुलमोहर कॉलनी या shivsena शाखेच्या वतीनं आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. वीस वर्ष आम्ही अविरत सेवा या ठिकाणी आता सातत्याने कार्यक्रम राबवत असतो आणि आज एकविसावे वर्ष आहे. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून रक्तदात्याचा खूप मोठा उत्साह या ठिकाणी आहे. अनेक रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आज रक्तदान केलेलं आहे. आम्ही शाखेच्या वतीनं आदरणीय Balasaheb Thackeray यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या दृष्टिकोनातून या ध्येयधोरणाला अनुसरून सातत्याने सामाजिक उपक्रम घेत असतो. हेच अशाच बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांनी केलेले संस्कार हे प्रत्येकांच्या घरापर्यंत पोहोचले पाहिजे या सामाजिक कार्यातनं आम्ही ते प्रयत्न करत असतो आणि ह्या शिबिराच्या माध्यमातून आज आम्ही हा मोठा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. हे असंच कार्य आमच्या हातून घडावं हीच अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो. आणि आज प्रजासत्ताक दिन आणि बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त सिडको परिसरातील सर्व शिवसैनिकांना, नागरिकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. वीरभद्र गादगे, shivsena नगरसेवक, एन सिक्स सिडको.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.